काळरात्रीचा प्रवासी जेव्हा स्वतःच्याच कर्माच्या सापळ्यात अडकतो, तेव्हा सुटकेची साखळीही साथ देत नाही. ऐका B9 डब्याचं ते थरकाप उडवणारं रहस्य. एका थरारक घटनेवर आधारित आजची ही भयकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. बाहेर पावसाचा जोर वाढत होता. Konkan Kanya Express कणकवली स्टेशनवरून नुकतीच सरकली होती. रात्रीचे 1:30 वाजले होते आणि रुळांवरून धावणाऱ्या चाकांचा धाडधूड आवाज त्या शांततेत अधिकच स्पष्ट ऐकू येत होता. अविनाशने घाईघाईने ट्रेनमध्ये प्रवेश केला आणि आपल्या B9 या डब्यात पोचला. पण डब्यात पाय ठेवताच त्याला एक विलक्षण जाणीव झाली. संपूर्ण डब्यात एकही प्रवासी नव्हता. निळ्या आणि पांढऱ्या सीटची ती लांबलचक रांग, एसीच्या हवेने हळूच हलणारे ते निळे पडदे आणि वरच्या बाजूला असलेल्या पांढऱ्या लाईटचा तो मंद प्रकाश, सगळं कसं अंगावर येणारं होतं. अविनाशने आपली बॅग सीटखाली सरकवली आणि खिडकीपाशी बसून एक दीर्घ श्वास घेतला. त्याला वाटलं, पाऊस असल्यामुळे कदाचित कोणी चढलं नसावं. बरं झालं, आता शांतपणे काम करता येईल. त्याने लॅपटॉप उघडला, पण त्याचं लक्ष कामात लागेना. डब्यातली थंडी अचानक वाढल्यासारखी वाटली. त्याने अंगावर चादर ओढून घेतली, पण त्याच क्षणी त्याच्या कानावर एक आवाज पडला. कुणीतरी डब्याच्या दुसऱ्या टोकाकडून चालत येत होतं. अनवाणी पायांचा तो आवाज जवळ येत होता. अविनाशने वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. फक्त रिकामी जागा आणि हवेने हलणारे पडदे. कोण आहे? अविनाशने विचारलं, पण त्याच्या आवाजाचा प्रतिध्वनी उमटून पुन्हा त्याच्याच पाशी आला. स्वतःला सावरून तो पाणी पिण्यासाठी उठला आणि वॉश बेसिनपाशी गेला. आरशात स्वतःचा चेहरा बघत असतानाच त्याला त्याच्या खांद्यामागून एक सावली सरकताना दिसली. त्याने तातडीने मागे पाहिलं, पण तिथे फक्त अंधार होता. घाबरलेल्या अवस्थेत तो पुन्हा आपल्या सीटवर आला आणि पाहतो तर काय, त्याच्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर कोणीतरी एक फाईल उघडली होती. त्या कोऱ्या फाईलवर रक्तासारख्या लाल अक्षरात एक तारीख उमटली होती, 25 डिसेंबर 2015. अविनाशच्या कपाळावर घामाचे थेंब साचले. आज नेमकी तीच तारीख होती. त्याने खिडकीबाहेर पाहिलं तर वेगाने मागे जाणाऱ्या झाडांच्या अंधारात त्याला कुणीतरी खिडकीवर बाहेरून हात मारताना दिसलं. धावत्या ट्रेनच्या बाहेरून भयाने अविनाशची वाचाच बसली. त्याला वाटलं आपण आरडाओरडा करावा, पण गळा कोरडा पडला होता. इतक्यात डब्याच्या टोकाला त्याला एक आकृती दिसली. एक वयस्कर टीटी वर्दी घालून उभा होता. अविनाश धावत त्याच्याकडे गेला आणि म्हणाला, काका, या डब्यात काहीतरी विचित्र घडतंय. इथे माझ्याशिवाय दुसरं कुणी आहे का? त्या टीटीने हळूच आपली मान वर केली. त्याचे डोळे पूर्णपणे पांढरे पडलेले होते. तो अतिशय थंड स्वरात म्हणाला, या डब्यात तुम्ही एकटेच नाही आहात साहेब. इथे ते सगळे आहेत जे 10 वर्षापूर्वी याच रात्री इथून बाहेर पडू शकले नव्हते आणि आज त्या अपघाताचा साक्षीदार पुन्हा याच डब्यात परतला आहे. हे ऐकताच अविनाशच्या हातापायातलं त्राण गेलं. तो मागे सरकला आणि त्याच वेळी ट्रेनच्या दिव्यांनी थरथरायला सुरुवात केली. एका मोठ्या विजेच्या कडकडाटासह डब्यातले सगळे दिवे विझले आणि पूर्ण डब्यात फक्त एक लहान मुलाच्या रडण्याचा आवाज घुमू लागला. अंधारात अविनाशला श्वास घेणं कठीण झालं होतं. डब्यातला गारवा आता अचानक उबदार वाफेत बदलला होता. त्याला जळल्याचा वास येऊ लागला. त्याने मोबाईलची टॉर्च लावली, पण प्रकाशाच्या झोतात जे दिसलं ते पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. डब्याच्या भिंती हळूहळू काळ्या पडू लागल्या, जणू तिथे मोठी आग लागली आहे. आणि समोरच्या सीटवर तिथे एक लहान मुलगा बसला होता. त्याचं शरीर अर्धवट जळालेलं होतं, पण डोळे मात्र अविनाशकडे रोखून बघत होते.
तू आम्हाला का वाचवलं नाहीस? त्या मुलाचा आवाज अविनाशच्या डोक्यात आदळला. अविनाशला आता 10 वर्षापूर्वीची ती रात्र स्पष्ट आठवू लागली. तो तेव्हा कॉलेजमध्ये होता. याच B9 डब्यात त्याने खिडकीपाशी बसून चोरून सिगारेट ओढली होती. TT येईल या भीतीने त्याने ती अर्धवट विझलेली सिगारेट डस्टबिनमध्ये फेकली आणि तो दुसऱ्या डब्यात निघून गेला. काही वेळातच आग लागली. लोक ओरडत होते, पण अविनाशने आपली चूक कुणालाच सांगितली नाही. तो गपचूप स्टेशनवर उतरून पळून गेला होता. त्याच्या एका चुकीमुळे एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा अंत झाला होता. तो जळलेला मुलगा आता उठून अविनाशच्या जवळ आला. अविनाश भीतीने रडू लागला. तो ओरडून माफी मागू लागला, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली, मी खूप घाबरलो होतो. पण त्या मुलाच्या मागे आता त्याचे आई वडीलही उभे होते. त्यांचे जळलेले हात अविनाशच्या दिशेने येत होते. तुझ्या एका सिगारेटने आमचं आयुष्य राख केलं अविनाश, आज त्याच राखेचा हिशोब पूर्ण होणार. तो खोल आवाज डब्यात घुमला. अविनाशने तातडीने एमर्जन्सी चेन ओढण्याचा प्रयत्न केला, पण साखळी एखाद्या कागदासारखी त्याच्या हातात तुटून आली. त्याने खिडकी तोडण्याचा प्रयत्न केला, पण खिडकीबाहेर आता जमीनच नव्हती. ती ट्रेन एका आगीच्या दरीतून धावत होती. ट्रेनचा वेग इतका वाढला की आता अविनाशला आपलं शरीर विरघळत असल्याचा भास होऊ लागला. नाही, मला मरायचं नाहीये, तो जोरात ओरडला. अचानक एक मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज झाला आणि सगळं काही शांत झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी मुंबईच्या स्टेशनवर जेव्हा ही ट्रेन पोचली तेव्हा रेल्वेचे सफाई कामगार डबे तपासत होते. B9 डब्यात शिरताच त्यांना एक विचित्र दृश्य दिसलं. सीट नंबर 42 पाशी फक्त एक राखेचा ढीग पडलेला होता आणि त्या राखेच्या शेजारी अविनाशचा अर्धवट जळालेला लॅपटॉप पडलेला होता, जो पूर्णपणे कोळसा झाला होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे डब्यात कुठेही आगीचा एकही डाग नव्हता. जेव्हा त्यांनी सर्व सीट तपासले तेव्हा तिथे कुणीच नव्हतं. तिथे फक्त एका सिगारेटची राख सांडलेली होती आणि खिडकीच्या काचेवर रक्तासारख्या लाल रंगात एक संदेश लिहिलेला होता, प्रवास संपला.
अविनाश त्या रात्रीनंतर पुन्हा कधीच कोणाला दिसला नाही. रेल्वेच्या रेकॉर्डमध्ये त्या रात्री B9 डब्यात कोणीही प्रवासी असल्याचा उल्लेख नव्हता. आजही अनेक प्रवासी म्हणतात की 25 डिसेंबरच्या रात्री जर तुम्ही एकटेच B9मधून प्रवास करत असाल तर खिडकीपाशी बसून सिगारेट ओढण्याची चूक कधीच करू नका, कारण तिथला अदृश्य प्रवासी अजूनही आपली सिगारेट विझवायची वाट पाहत आहे. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.